रावेर तालुक्यातील कोचूर येथील शेतकरी रितेश परदेशी या तरुण शेतकऱ्याने पारंपरिक केळी लागवड न करता नवीन तंत्रज्ञान अवगत करून लागवड केलेल्या कांदेबाग केळीला एकतीसशे एकतीस रुपये प्रति क्विंटल असा विक्रमी भाव मिळाला आहे. मागणी अधिक व पुरवठा कमी असल्याने दर्जेदार केळी उत्पादन घेणाऱ्या या तरुण शेतकऱ्याच्या मेहनतीचे चीज झाले असल्याचे परिसरात बोलले जात आहे. जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच केळी लागवडीला सुरुवात करणाऱ्या कोचूर गावात पारंपरिक केळी लागवड मिरग्या बाग म्हणून केली जाते. मार्च, एप्रिल, जून, जुलै महिन्यांमध्ये लागवड केलेल्या केळीला मिरग्याबाग असे संबोधले जाते. या केळीला ऊन, वारा, वादळ या नैसर्गिक आपत्तीचा मोठा फटका बसत असतो. परंतु पारंपरिक शेतीला फाटा देत नवीन काही नोव्हेंबर महिन्यामध्ये कांदेबाग लागवड केली आहे. यामुळे केळीला मोठी मागणी आहे असे रितेश परदेशी यांनी सांगितले. देशात नवरात्र, दसरा, दिवाळी या सणांची लोडिंग मोठ्या प्रमाणात सुरू असून केळीला मागणी देखील मोठी आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात देशातील उत्तरेत केळीला मोठी मागणी असते. बाजारपेठेचा अभ्यास करून त्याप्रमाणे अवलंब करत रितेश परदेशी यांनी मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यात उती संवर्धक रोपांची पाच हजार खोड्यांची लागवड केली होती. नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करीत बागेला निरोगी ठेवत त्यांनी केळीचे उत्पादन घेतले आहे. त्यांना जैन इरिगेशनचे उपाध्यक्ष के बी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. रितेश परदेशी यांच्या केळीला सावदा येथील व्यापाऱ्यामार्फत जम्मू येथील व्यापाऱ्याने हा एकतीसशे एकतीस रुपये प्रति क्विंटल हा दर मिळवून दिला आहे. देशांतर्गतच केळीला प्रचंड मोठी मागणी असल्याने हा दर दर्जेदार केळीला प्राप्त होत आहे असे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. तर आंतरपीक म्हणून टरबुजाची लागवड केली होती. रितेश परदेशी यांनी पारंपरिक शेतीला फाटा तर दिलाच, परंतु केळी पिकात आंतरपीक म्हणून टरबूज पिकाची लागवड केली होती. तर त्यांच्या या टरबुजाला देखील मार्च महिन्यात विक्रमी असा सव्वीस रुपये प्रति किलोचा दर मिळाला होता. रावेर तालुका हा राज्यात सर्वाधिक केळी उत्पादन करणारा तालुका आहे. लागवड करत असतानाही इतिहासात मात्र या तालुक्यात आजपर्यंत कोणत्याही शेतकऱ्याला एवढा विक्रमी भाव मिळालेला नाही. दर्जेदार केळीला जम्मू, श्रीनगर मोठी मागणी आहे. रावेर तालुक्यातील केळीचा मोसम संपत आला आहे. त्यामुळे सावदा परिसरातील व्यापारी जामनेर, जळगाव, चोपडा, बऱ्हाणपूर, उत्तर प्रदेश, गुजरात, सोलापूर या भागातून केळी उत्तर भारतात निर्यात करीत आहे. रितेश परदेशी या शेतकऱ्यांप्रमाणे जर चक्राकार पद्धतीने केळी लागवड केली तर रावेर परिसरातील केळीला विक्रमी भाव विक्रमी दर मिळू शकतो व सावदा रावेर तालुक्यातील व्यापाऱ्यांना इतरत्र केळी खरेदीसाठी जावे लागणार नाही असे देखील व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. सावदा परिसरातील केळीला प्रचंड मागणी आहे. <clears throat> Savda परिसरात केळी ही पिकल्यानंतर आठ ते दहा दिवस व्यापाऱ्यांच्या कोल्ड स्टोरेजमध्ये टिकत असते, परंतु अन्य भागातील केळी केवळ तीन ते चारच दिवस टिकत असते. त्यामुळे सावदा परिसरातील केळीला प्रचंड अशी मागणी आहे. तर ही होती एका सक्सेस शेतकऱ्याची स्टोरी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली अवश्य सांगा.